करण्यात आला की कोणता वर्धापन दिवस होता, काय?
पंचवीसावा. मी प्रेमकुमार रहांगडाले, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, गोंदिया. आपण आलेल्या मीडियाच्या सर्व लोकांचं हार्दिक स्वागत करतो आणि आजच्या या वर्धापन दिवस साजरा केला. जे भारतामध्ये एन डी एचं सरकार बनलं, सन्माननीय मोदी साहेब पंतप्रधान बनले, त्यांचं आम्ही हार्दिक अभिनंदन अ, स- हा- अभिनंदन करतो. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सन्मान्य प्रफुल्ल पटेल साहेबांच्या नेतृत्वाखाली, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जे विकासाचे काम आणि लोकांचे काम होत आहेत, त्या कामामध्ये काही कमी नाही. आणि प्रफुल्ल पटेल साहेब हे मंत्री झाले किंवा नाही झाले तरी ते साहेब आहेत, आयजी आहेत आणि त्यांचं शक्तिशाली नेतृत्व हे या भागाच्या विकासासाठी आणि लोकांच्या कामासाठी समर्थ आहेत, एवढं मी बोलू इच्छितो.
Thank you. दिवस साजरा करण्यात आला आहे. कितवा वर्धापन दिन आहे, काय सांगाल?
आज पंचवीस वर्ष पूर्ण झालेली आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या स्थापनेस आणि त्याचाच आज आम्ही सव्वीसवा वाढदिवस साजरा करत आहोत. दहा जून रोजी प्रत्येक वर्षी आम्ही करतो, त्याप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही हा वर्धापन दिन साजरा करीत आहोत.
काल कुठंतरी अ, मंत्रिपदांची शपथ घेतण्या घेण्यात आलेली आहे आणि प्रफुल्लभाई यांना मंत्रिपद मिळाल, कुठेतरी ना, अ, जे कार्यकर्ते नाराज दिसत आहेत, काय सांगणार?
आकाश भाऊ, इथं सरको, माईक सरको.
नाही नाही नाराजीचं काही कारण नाही, कारण की एन डी एची सरकार स्थापन झाली. एन डी एकडून जे काही निमंत्रण होतं की आपण प्रत्येक एन डी एच्या घटक जे पार्टी आहे त्यांना मंत्रिपद देण्याचं जे काही त्यांचं ठरले असेल, त्या अनुषंगाने थोडीशी हलचल झाली होती की आपण
आकाश भाऊ, माईक आगे सरको.
आपले नेते सुद्धा स सरकारमध्ये स्थापित होत आहेत आणि तशा प्रकारचे न्यूज आल्या, परंतु वास्तविक जे आहे ते काल संध्याकाळी आपल्याला कळलं असेल की प्रफुल्ल पटेल साहेबांनी सध्या आम्ही सरकारमध्ये सामील होत नाही, हा पार्टीचा निर्णय आहे आणि तो पार्टीचा निर्णय काल साहेबांनी स्वतः मीडियासमोर सांगितलेला आहे. म्हणून यामध्ये नाराज होण्याचं काही काही कारण नाही, कारण की आमचे नेते मोठ्या मनाचे आणि अनुभवी आहेत. त्यांनी जे बोललं आहे त्याच्याच मागे आम्ही सगळं राहणार. अपेक्षा असतात कार्यकर्त्यांच्या आणि शासनमध्ये सा राहावं साहेबांनी सगळ्यांची इच्छा आहे, फक्त राष्ट्रवादी कार्यकर्त्यांची नाही तर या दोन्ही जिल्ह्याच्या लोकांची सुद्धा इच्छा आहे. परंतु सध्या साहेबांनी जे निर्णय पार्टीचा घेतलेला आहे तो आपल्याला सगळ्यांना माहीत आहे आणि त्या अनुषंगाने त्या शासनामध्ये आम्ही सामील झालेलो नाही.
झेंडावंदन करण्यात आलेला आहे.
आकाश भाऊ, और सरको, और सरको.
कोणता वर्धापन दिन होता, काय सांगणार?
आपल्याला माहिती आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस गेल्या पंचवीस वर्षापासून काम करून राहिले. हे पंचवीसवा वर्धापन दिवस आहे आणि आम्ही गोंदियामध्ये खूप हर्षोल्लासने साजरा करून राहिलो, कारण गोंदियात पूर्ण हे गोंदिया भंडारा जिल्ह्यात आदरणीय आमचे नेते प्रफुल्लभाई पटेल, आदरणीय नेते राजेंद्र जैन साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि वर्षाताई पटेल यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही किती गेल्या पंचवीस वर्षापासून काम करून राहिलो आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये आम्ही राष्ट्रवादीला प्रत्येक गावी, प्रत्येक मोहल्ले, प्रत्येक वार्डपर्यंत ले नेण्याचे काम केलेलं आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये आमचे लोक आहेत, सेवा सहकारी असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, विधानसभा असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये, राजनीतिक क्षेत्रामध्ये सामाजिक कार्य करण्याकरिता आमचे राष्ट्रवादीचे प्रत्येक कार्यकर्ता, नेतेगण हे सतत काम करून राहिले. आणि आपण पाहून राहिलं की गोंदिया भंडाराच्या विकासामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं एक विशेष भूमिका आणि विशेष योगदान आणि हातबळ आहे, हे प्रत्येकी दर्शून येते प्रत्येकी एरियामध्ये.
एन डी एची सरकार काल स्थापना झालेली आहे, त्यामध्ये प्रफुल्लभाईंना मंत्रिपद मिळणार होता, मात्र त्यांना मिळालं नाही. काही दिवसापर्यंत हलचल होती, मात्र कार्यकर्त्यांमध्ये काही नाराजगी पाहण्यात येत आहे, काय सांगणार?
हे साहजिक आहे की एक सर्वांची इच्छा होती, सर्वांचा मन होता की काल आदरणीय आमचे नेते प्रफुल्ल पटेल साहेब हे शपथविधीमध्ये शपथ घेणार. पण जसं की आपण मीडियामध्ये ऐकलं असेल, प्रफुल्ल पटेल साहेबांनी स्वतः स्टेटमेंट दिलं की ते याच्यापूर्वी कॅबिनेटचे मंत्री होते. प गेल्या कालच्या पूर्वीपर्यंत असा एक मिसकन्फ्युजन कन्फ्युजन झाला की एन डी ए सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला जो मंत्रिपद भेटणार आहे ते कॅबिनेट मंत्रिपद भेटणार आहे. पण काल असं झालं की राज्य मंत्रिपद हे भेटत होता आणि प्रफुल्ल पटेल हे देशाचे वरिष्ठ नेता आहेत आणि याच्यापूर्वी त्यांनी कॅबिनेट मंत्रीची भूमिका हे खूप चांगल्या रीतीने गाजवलेली आहे. म्हणून त्यांचं असं म्हणणं होतं की आता ते डिमोशन जे पद होऊन राहिलं होतं, पद होणं ते घेणे बरोबर नाही वाटत होतं. म्हणून आणि भा एन डी एच्या सरकारमध्ये भारतीय जनता पार्टी पण कालच्या दिवशी हे पद देण्यात सक्षम नव्हती. म्हणून त्यांचा असा विचार झाला की येणाऱ्या काळामध्ये जेव्हाही विस्तार होईल मंत्रिमंडळाच्या एन डी ए सरकारच्या, त्यावेळी आदरणीय प्रफुल्लभाई पटेल आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्रिपद भेटणार आणि सर्व कार्यकर्ते त्यावेळी खूप जल्लोष करणार. हे आपले.